नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये लाल किताबनुसार कुंभ राशीची वार्षिक तपशीलवार कुंडली जाणून घ्या फक्त वेबदुनियावर. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. लाल किताब शनीची साडेसाती दशा आणि ढैय्या मानत नाही. असे असले तरी हे जाणून घ्या की एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या कुंडलीतील पहिले घर सोडून दुसऱ्या भावात प्रवेश करेल. यामुळे शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होणार आहे. परदेशाशी संबंधित कामात याचा फायदा होईल. गुरु तुमच्या चौथ्या घरातून बाहेर पडून पाचव्या भावात प्रवेश करेल. यामुळे प्रेम, विवाह आणि मुलांशी संबंधित प्रकरणांमध्ये शुभ परिणाम मिळतील. राहूचे द्वितीय भावातून प्रथम भावात होणारे संक्रमण तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करू शकते. सविस्तर अंदाज आणि उपाय जाणून घेऊया. कुंभ रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस. सध्या तुमच्या कुंडलीच्या पहिल्या भावात शनीचे भ्रमण आहे, जे एकोणतीस मार्च पर्यंत राहील. त्यानंतर शनी दुसऱ्या घरात प्रवेश करेल. जोपर्यंत शनी पहिल्या भावात राहील तोपर्यंत तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी दीर्घकालीन नियोजनावर काम करावे लागेल, तरच तुम्हाला यश मिळेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हुशारीने काम केल्याने तुम्हाला फायदा होईल व मानसिक तणाव राहील. शनीच्या दुसऱ्या घरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला कठोर परिश्रम करूनच धनसंचय करण्यात यश मिळेल. मार्च नंतरचा काळ व्यावसायिकांसाठी चांगला राहील. खोटे बोलून धंदा करू नका, तर तुमचे काम चांगले व्हावे यासाठी काही नवीन लोकांची नियुक्ती करा. गुरुचे संक्रमण तुम्हाला कामाच्या ठिकाणी लाभ देईल, म्हणून बृहस्पती बलवान करा. कुंभरास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस. चौदा मे पर्यंत बृहस्पती चतुर्थ भावात असेल आणि परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा परदेशात शिक्षण घेण्याचा विचार करणाऱ्यांना फायदा होईल. पण शाळा कॉलेजात शिकणाऱ्यांना मात्र मेहनत करावी लागणार आहे. त्यांना मे नंतरच गुरुची साथ मिळू शकेल. आमचा सल्ला आहे की मे पर्यंत स्वतःला पूर्णपणे अभ्यासात झोकून द्या. यानंतर तुम्हाला शुभ परिणाम मिळतील आणि नंतर तुम्हाला इच्छित महाविद्यालय मिळेल आणि परदेशात जाण्याचीही संधी देखील मिळेल. नोकरीचा शोधही पूर्ण होईल. तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत आणि ते म्हणजे रोज सूर्याला अर्घ अर्पण करणे आणि केशराचे सेवन करणे. कुंभरास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत प्रेम जीवनात वेळ सरासरीचा असणार आहे. यानंतर लव्ह लाईफमधील नाते अधिक घट्ट होतील. घरगुती जीवन वर्षभर चांगले राहणार आहे. मात्र वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या घरात शनी नंतर राहू पहिल्या भावात असल्यामुळे वैवाहिक जीवनात गैरसमज निर्माण होऊ शकतात. यासाठी आतापासूनच बृहस्पतीचे उपाय करा आणि खोटे बोलणे बंद करा.
मुलांकडून आनंद मिळेल. अविवाहित लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. दुसऱ्या घरात शनीचा उपाय करण्यासाठी त्रेचाळीस दिवस अनवाणी मंदिरात जा. कुंभरास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर दोन हजार पंचवीस मध्ये शनी तुम्हाला पैशांची बचत करण्यास कठोर धडा देईल. बहुराष्ट्रीय कंपनीकडून लाभ होईल. लाभस्थानावर शनी आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या पैलूमुळे आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. राहूमुळे तुम्हाला नुकसान मात्र सहन करावे लागू शकते, त्यामुळे अनावश्यक खर्च करू नका आणि व्यवहारात सावधगिरी बाळगा. तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असल्यास एप्रिलपर्यंत सावध राहण्याचा आमचा सल्ला आहे. सोन्यात गुंतवणूक करणे सोपे होईल. विचार करूनच जमीन आणि इमारती खरेदी करा. राहूसाठी केलेले उपाय लाभदायक ठरतील. एकूणच वर्षभर आर्थिक स्थिती चांगली राहील. कुंभरास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या भावात शनी आणि अठरा मे नंतर पहिल्या भावात राहूचा प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर, मेंदूवर आणि विचारावर प्रभाव पाडेल. या नकारात्मकतेचा तुमच्या शरीरावर परिणाम होईल. गोंधळ, अति कल्पनाशक्ती आणि तणावामुळे तुम्ही अस्वस्थ राहू शकतात. आरोग्याच्या समस्यांबाबत उदासीनता तुम्हाला आजारांना बळी पाडू शकते. फास्ट फूड, जंक फूड आणि फ्रोझन फूड पासून दूर राहावे लागेल. शुद्ध सात्विक आणि आहाराचा अवलंब करावा लागतो. एकंदरीत शनी आणि राहूशी संबंधित अन्न अन्न न खाल्ल्यास तुमचे आरोग्य वर्षभर चांगले राहील. बृहस्पतीचे उपाय आरोग्यास लाभ देतील. कुंभरास लाल किताब उपाय दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त कुंभ राशीच्या लोकांसाठी आहे. सोमवारी तुम्ही भगवान शंकराला पांढरे चंदन अर्पण करावे. अकरा शनिवारी सावली दान करावी किंवा त्रेचाळीस दिवस अनवाणी मंदिरात जावे. वाहत्या पाण्यात नारळ तरंगवा किंवा नियमितपणे हनुमान चालिसाचा पाठ करा. गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान करा. मुलींना खायला द्या किंवा विधवेला दान करा. कुंभरास लाल किताब प्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहेत जी फक्त कुंभ राशीच्या लोकांसाठी आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे भाग्यवान अंक चार आणि आठ आहेत. तुम्हाला एक, दोन आणि नऊ अंक टाळावे लागतील. तुमचे भाग्यवान रंग निळा आणि जांभळा आहेत, पण तपकिरी आणि लाल रंग टाळावेत. जिभेवर ताबा ठेवा आणि कुणालाही कडू बोल बोलू नका. नाक आणि कान घाण ठेवू नका. कुळ परंपरेचा अपमान करू नका.